अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुई जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल कोणत्याही क्षणी वाजण्याची शक्यता असल्याने रुई जिल्हा परिषद मतदारसंघात इच्छुक उमेदवारांनी जनसंपर्क वाढवला आहे. प्रचारासाठी कमी कालावधी मिळणार असल्याच्या शक्यतेने स्थानिक पातळीवरील प्रमुख नेत्यांच्या गाठीभेटीसाठी त्यांची धावपळ सुरू आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार ऍक्टिव्ह मोडवर दिसत आहे. अनुसूचित जातीसाठी आरक्षित असणाऱ्या या मतदारसंघात रुई आणि माणगाव असे दोन गट येतात. या मतदारसंघात आजी माजी आमदारांच्या नात्यातील व्यक्ती आपल्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत, तर अन्य काही इच्छुकांनीही नेत्यांची मनधरणी करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. अशातच Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे हे देखील रुई मतदारसंघातून इच्छुक असून त्यांनी तिळवणी येथे कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. आमदार अशोकराव माने यांचे स्वीय सहाय्यक सुहास राजमाने प्रमुख कार्यकर्त्यांच्या गाठीभेटींसाठी सक्रिय दिसत आहेत. माजी आमदार राजीव आवाळे यांचे सुपुत्र राहुल आवळे हे देखील आपला विश्वास निर्माण करण्यासाठी मतदारसंघामध्ये गाठीभेटी वाढवत आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्या सुमन मिंचेकर यांचे पती सुहास कांबळे यांचा देखील स्थानिक नेत्यांसह मतदारांच्या संपर्काला वेग आला आहे. तर बांधकाम कामगार संघटनेचे किरण माने हे देखील नेत्यांना मर्जीमध्ये घेऊन वाटचाल करीत आहेत. तसेच प्रमोद कदम यांनी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अग्रगण्य असणारे अण्णा यांच्याशी जवळीक केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सर्वच इच्छुक उमेदवार मतदारसंघामध्ये आपल्या परीने तयारी दाखवत असून या धावपळीत अधिकृत उमेदवार म्हणून कोण कोण रिंगणात असणार याकडे मात्र मतदारांचं लक्ष लागलं आहे. महामिडिया 24 साठी मनोज अतने, रुई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.